तर आज तो बोलला, आई मला अभ्यास दे. मग मी त्याला हा अभ्यास दिलाय. बघा, आता तो करतोय अभ्यास. शिवा, चल वर्ग कर.
दोन उना दोन किती? बे एके बे, बे दुणे चार, चार.
किती येते?
फोर यायचं. तीन किती आहे? तीन एक तीन, तीन दुणे तीन, नऊ. नऊ यायचं. समजलं का?
समज.
हा पहा. आता सहा उना सहा. चार एक चार. समजलं का?
हो.
चार एक चार, चार चार 12, चार 16, 16 आहे. आई, 16 यायचं.
किती उत्तर येते शिव?
समजलं का?
तर बघा, गणिताचा अभ्यास त्याने त्याच्या पद्धतीने केलेला आहे. आता तो इंग्रजीचा अभ्यास करतो. शिवा, इंग्रजीचे शब्द बनव बेटा.
आई, आता इंग्रजीचा शब्द आहे. बरोबर?
बरोबर.
त्याला ENT म्हणजे बंद.
तर तुम्ही बघू शकता, तो EAD पासनं काही शब्द बनवणार आहे. शिवा, तुला शब्द बनवायचे.
हा.
EAD पासून बनव शब्द.
हा शब्द आहे.
बघा आता.
B G C F G H I.
तो अल्फाबेट वाचून दाखवतोय. आणि त्याच्या पुढे काय लावायचं आपल्याला? त्याच्या पुढे काय लावायचं?
हा. आई, आज आपण गणित
बघा, तो बोलण्याचा प्रयत्न करतोय, आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
शब्द. बरोबर? हा. C A T. तो तुमचा बंडीड.
हो, समजलं, समजलं.
हा.
तर बघा आता.
C A T. त्याला तो शब्द हीड.
बरोबर आहे.
बरोबर आहे? हा.
तर बघा.
C A T. तो शब्द डीड.
डीड असा होतो, बरोबर.
डी ड. समजलं?
हो, समजलं.
आता सहा शब्द आहे.
तर बघू शकता.
बरोबर?
त्याला आता 10 फळांची नावं दिलेली आहेत. तर बघा, शिवराज, 10 फळांची नावं लिही बेटा.
हा. आज आपण मराठी फळांचे ना 10 शब्द. बरोबर?
बरोबर.
त्याला अननस, बरोबर? तो शब्द आहे आंबा. आंबा.
बोलण्याचा प्रयत्न करतोय तो, तो सांगण्याचा पण प्रयत्न करतोय बघा. हो.
तो 2 नंबर किती? तपायचं. नाही, पेरू.
बरं, ठीक आहे, पेरू. दुसरा शब्द कोणता आहे? पेरू. असे त्याचे दोन फळांची नावं लिहून झालेली आहेत बघा. तिसरा नंबर अननस, बरोबर.
हा. चार नंबर अंजीर, अंजीर.
अंजीर, बर.
हा, 5 नंबर, 5 नंबर काय आहे? केळी.
केळी, ओके.
6 नंबर संत्र.
संत्र, त्याला संत्र म्हणायचं आहे. तो शब्द त्याला बोलताना जड जातो बघा.
आता 7 नंबर, 7 नंबर.
आठव, आठवतो का तुला?
7 नंबर अननस.
अननस झालं बेटा.
7 नंबर सफरचंद.
सफरचंद.
द्राक्ष.
द्राक्ष, ठीक आहे, द्राक्ष. त्यानंतर?
आता सफरचंद.
सफरचंद. तर बघा, इथे त्यांनी थोडं थोडं का होईना पण शब्द लिहिलेली आहे.
आता 9 नंबर काय आहे?
हा, तू सांग आता, आठव.
9 नंबर काय आहे?
तूच आठव.
हा, 9.